योगासने व प्राणायाम यावरची आरती सादर करतोय. आरतीला पारंपरिक चाल दिलेली आहे. योगावरची आरती. <clears throat> जय देव जय देव भारतीय योग, आसन प्राणायाम उत्तम आरोग्य. जय देव जय देव. जय देव जय देव भारतीय योग, आसन प्राणायाम उत्तम आरोग्य. जय देव जय देव. ओंकार लावूनी गायत्री मंत्र, तेजस्वी चेहऱ्याचे हे एक तंत्र. ओंकार लावून गायत्री मंत्र, तेजस्वी चेहऱ्याचे हे एक तंत्र. व्यायामाने येई विजेचा वेग, व्यायामाने येई विजेचा वेग. जय देव जय देव भारतीय योग, जय देव जय देव. त्रिकोणासन धनुरासन नित्य नेमाने, त्रिकोणासन धनुरासन नित्य नेमाने, कार्यशक्ती वाढे रोज जोमाने, कार्यशक्ती वाढे रोज जोमाने. सूर्य नमस्कार घालावा रोज, सूर्य नमस्कार घालावा रोज. जय देव जय देव भारतीय योग, जय देव जय देव. ओम ओम लावावे ध्यान, ओम ओम लावावे ध्यान. अनुलोम विनुलोम करी प्राणायाम, अनुलोम विनुलोम करी प्राणायाम. कपाल भाती वाढवी तेज, कपाल भाती वाढवी तेज. जय देव जय देव भारतीय योग, जय देव जय देव. पद्मासन वज्रासन घालून बसावे, पद्मासन वज्रासन घालून बसावे. हास्यासन करुणी प्रसन्न व्हावे, हास्यासन करुणी प्रसन्न व्हावे. मन हलके करण्या कराहित गुज, मन हलके करण्या कराहित गुज. जय देव जय देव भारतीय योग, जय देव जय देव. जय देव जय देव भारतीय योग, आसन प्राणायाम उत्तम आरोग्य. जय देव जय देव. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या Hasu ani Aasu या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.